कसं वाटलं भाजी?
छान वाटलं, छान भाजी, छान भाजी छान झाली होती, एकदम सुंदर.
सुंदर.
हां, हॉटेलात जेवल्यासारखं वाटलं मला.
हम्म. हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि रविवारी आजचा बाहेरचा रविवार कसा असतो आणि कसा जातो हे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि हा जो माईक आहे तर मी नवीन माईक घेतला, पण त्याच्यामध्ये पण थोडा प्रॉब्लेम येत होता, आवाज क्लिअर येत नव्हता, म्हणून मग मी हा जुनाच माईक ज्याला क्लिप नाही आहे अडकवायला म्हणून हातात पकडूनच बोलत आहे. आता वाजलेले आहे बारा. मम्मीनी स्वयंपाक केला, मस्त खिमा केला आहे आणि ते जेवण वगैरे करून दुकानात गेली. आता पप्पा येईल आणि मग त्यांच्यासोबतचा थोडासा आज vlog मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि आत्ता काय चाललं आहे तर आता चाललाय आयुष आंघोळीला गेला आहे. तसं आता बारा वाजले पण तो उशिरा उठला, त्याच्यामुळे आता तो आंघोळीला गेलाय, मस्त पाण्यामध्ये तिथे बाहेर आंघोळ करणार आहे. आणि अगस्त्य, साक्षी, साहिल, मी आणि अजून कोण, हर्षा, तर हे सगळे आम्ही काय करतोय तर चला मी तुमच्याशी शेअर करते. चला हे बघा. हाय हाय गाईस कर रघु बोल.
Hi guys.
They give me give me give me give me.
I can
I can try झालं झालेली आहे आणि हर्षा पण तयार झालेली आहे, आंघोळ बिंघोळ सगळं झालेलं आहे. आता आता पप्पा आले की जेवण करायला बसू. आणि हे पोरं एन्जॉय करत आहे बिलकुल समर वेकेशन है ना. तर हे सगळे हे जे मुलं आहे मस्त दोन दोनदा आंघोळ करताय, एकदा सकाळी एकदा संध्याकाळी. आणि आता तुम्ही बघितलं तिथे पाण्यावरती मस्त म्हणजे टाक्या पा टाक्याचं पाणी असतं आणि ते खोल आहे पाणी, त्याच्यामुळे भरपूर पाणी असतं आणि चंद्रपूरमध्ये पाण्याचा काहीच प्रॉब्लेम पण नाही आहे. तर त्याच्यामुळे मस्त एन्जॉय करताय. एकदा नाही तर दोनदा मुलं आंघोळ करताय, एकदा सकाळी आणि संध्याकाळी पण. आजूबाजूला गार्डन आहे तिथे खेळायला जातात आणि आल्यानंतर अजून पाण्यामध्ये एन्जॉय करतात. मस्त दहा पंधरा मिनटं अगदी वॉटरफॉल सारखं काय अगदी वॉटर पार्क सारखं त्यांना इथे मजा येत आहे. तर अशी आमची आणि मुलांची मजा चालू आहे. तर आता दुपार झालेली आहे आणि पप्पा आले आहे घरी जेवण करायला. मम्मी दुकानात गेली, त्यानंतर पप्पा येतात, जेवण करतात आणि थोडा वेळ आराम करतात. आणि मग आता सगळे आम्ही सोबतच जेवण केलं.
आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर, कारण संध्याकाळी करायचं आहे फालुदा आणि फालुदाची जी काही तयारी आहे, जसं ते प्रीमिक्स वगैरे मिळतं रेडीमेड, तर तेच आणायचं आहे आणि संध्याकाळी मस्त फालुदा करायचा आहे. तर आता मी आणि साक्षी आम्ही चाललो आहे सगळं आणायला, आईस्क्रीम वगैरे ते जे काही त्याला लागणार आहे ते सगळं आणायला. चला तर मी तुम्हाला पण घेऊन चला. हे बघा, ही चालली आहे साक्षी बाहेर. ऊन बघू शकता किती आहे. तर अशा रस्त्याने आता तुम्ही बघू शकता दुपारची वेळ आहे आणि इतकं ऊन आहे, तरीही आम्ही फालुदा करण्यासाठी बाहेर पडलो, म्हणजे सगळं साहित्य घेण्यासाठी. ॲक्च्युली असं एक दुकान आहे जिथे सगळं मिळतं, ते जवळच होतं घराच्या, पण ते बंद होतं, त्याच्यामुळे थोडंसं लांब जावं लागलं. आणि बरीचशी जी वस्तू आहे ती सगळी एका छताखाली मिळाली नाही. दूध एकीकडे मिळालं, बाकी वस्तू एकीकडे मिळाल्या. तर जाता जाता आम्हाला हे ताड दिसले, जे चंद्रपुरात बऱ्याच ठिकाणी मिळतात. तर हे याला आईस ॲपल पण म्हणतात इंग्लिशमध्ये. मग ते ताड पण आम्ही घेतले. त्यानंतर आमच्या दुकानाजवळ, पप्पांच्या दुकानाजवळ आडगुडवारचं एक दुकान आहे, आईस्क्रीम पार्लर वगैरे, ते तिथे सगळ्या वस्तू मिळाल्या. आणि त्यानंतर दुकान जवळच होतं पप्पांचं, त्याच्यामुळे मग आम्ही इथे आलो आणि इथे मम्मी बसलेली होती, कारण पप्पा घरी आराम करत होते. हे आहे माझ्या पप्पांचं दुकान रेणुका रेस्टॉरंट, जे मम्मी आणि पप्पा दोघं मिळून चालवतात. आणि आज रविवार आहे त्यामुळे गर्दी कमी आहे. आणि आता आता मम्मीला आम्ही बाय करतोय आणि आम्ही परत घरी आलो.
हे एक, हा दोन आईस्क्रीम एन्जॉय करताय.
ही देऊन दे, ही देते त्याला.
हां, आईस्क्रीम. हे बघा, आमचं झालं आहे फालुदा. इथे उजेडात घे, उजेडात लाईट लाव ग. वाव, आज पण संध्याकाळी मस्त फालुदाचा बेत आहे. डेझर्ट आता आम्ही कडला ठेवणार आहे जिथे जागाच नाही आहे. आता कसं ठेवायचं? घे, थोडीशी स्टार्ट तरी कर, म्हणजे दिसेल तरी की साक्षी पण, साक्षीने पण काहीतरी काम केलंय. तसं फालुदा केला म्हणा तिने.
कामं करायला लागली साक्षी.
कोण म्हणेल?
साक्षी खूप कामं करतात बिचारी. तीन दिवसापासून आमची अशी वाट लागली आहे ना तुमच्या पायी.
हो ना.
मी, हर्षा आणि साक्षी हेच मम्मीला सांगत होतो की आम्ही या मागच्या दोन दिवसामध्ये म्हणजे शुक्रवार आणि शनिवारी इतकी कामं केली आहे की आता बस झाला, आता तुम्ही कामं करा असं वाटतं. पण तरी पण रविवारचा जो दिवस होता तो स्पेशल होता. त्या दिवशी बटर चिकन आणि बटर गार्लिक नान करायचं होतं, कारण साक्षी आणि साहिलला खायचं होतं. पण या सगळ्या दोन तीन दिवसांमध्ये साक्षी, साहिल,
हर्षा आणि मी यांनी आम्ही भरपूर मेहनत केली. आता हे बघा, तुम्ही बघू शकता हर्षाला कॅमेरामध्ये यायला अजिबातच आवडत नाही, पण कधीतरी ती येते, मग मी तिला असं कॅप्चर करत होते. संध्याकाळचे साडेसहा झाले होते, आमचा चहा वगैरे पिऊन झाला होता जसं तुम्ही बघितलं. आणि आता डिनरची तयारी चालू होती. तर हर्षाने इथे बटर चिकनची तयारी स सुरुवात केली होती. तर त्यासाठी तिने कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण हे घेतलेलं होतं आणि ते छान परतवून घेतलं थोड्याशा तेलामध्ये. आणि मी इथे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं एक तास आधी. इथे मी थोडी रेसिपी तुमच्याशी शेअर करणारच आहे, पण तुम्हाला डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर तुम्हाला सोनल्स रेसिपीजवरती जावं लागेल आणि त्यावरती मी मस्त बटर चिकनची एकदम छान डिटेल रेसिपी शेअर केली आहे, ती नक्की जाऊन बघा. मग तिने ते सगळं पेस्ट तयार केलं आणि थोडासा राईस पण मी इथे भिजत टाकला होता, बासमती राईस, कारण आजचा मेन्यू होता butter chicken, butter garlic naan आणि जिरा राईस. ग्रेव्ही वगैरे सगळी तयार झाली. त्यानंतर तिने हर्षाने एका कढईमध्ये बटर घेतलं. तर बटर आपलं जे छोटं पॅक असतं ते संपूर्ण बटर त्यामध्ये घातलं. तुम्ही त्यामध्ये थोडंसं तेल पण घालू शकता. आणि जे काही पेस्ट तयार केली होती तर ती पूर्ण यामध्ये घालून घेतली आणि त्याला छान तेल सुटतपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि मी इथे दुसरीकडे चिकन जे मॅरिनेट केलेलं होतं तर ते फ्राय करून घेत आहे. तर इथे हर्षा जी आहे ती ग्रेव्हीमध्ये एक्सपर्ट आहे, तर ती ग्रेव्ही करते आणि मी चिकन मॅरिनेट करून मग त्याला फ्राय करून घेतलं. तर इथे मम्मीकडे हा जो पॅन आहे सॉस पॅन व्हाईट कलरचा, तर त्यामध्ये मी छान असं फ्राईंग पॅन सॉरी, तर त्यामध्ये व्यवस्थित चिकन मस्त फ्राय करून घ्यायला गेले, पण तो थोडासा ना एकीकडून सगळा जळून गेला. मग मी काय केलं, त्यातलं सगळं चिकन दुसऱ्या पॅनमध्ये म्हणजे जो डोसा तवा होता नॉनस्टिकचा, तर त्यामध्ये शिफ्ट केलं आणि ते छान फ्राय करून घेतले. जसं तुम्ही इथे बघू शकता, दोन्हीकडून छान फ्राय करून घ्यायचं आणि फ्राय करताना थोडं याच्यावरती झाकण ठेवलं ना की चिकन पटकन शिजतं पण आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित शिजतं आणि थोडासा स्मोकी असा रंग पण येऊ द्यायचा, जेणेकरून दिसायला पण छान दिसेल. पाच सात मिनटं ही ग्रेव्ही हर्षाने छान परतवून घेतली. त्याला थोडंसं तेल सुटत आलं की त्यामध्ये सगळे मसाले तिने घातले. तर त्यामध्ये ती तिखट, मीठ, हळद आणि धणे जिरे पूड पण यामध्ये तिने घातले आणि त्यानंतर याला छान तेल सुटतपर्यंत या ग्रेव्हीला परतवून घेतलं पाच ते सात मिनटं. आता याच्यामध्ये कसुरी मेथी टाकली आणि मिक्स करून घ्यायचं. आता तेल सुटलं त्याला.
थोड्या वेळात ते करू. आणि इथे चिकन पण आपलं झालेलं आहे.
घालायचं सोडू का चिकन?
हम्म, टाक. आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे टाकायचे आहे. भाजी झालेली आहे. हर्षाने केलेला बटर चिकन, आता त्याला स्मोक दिला ना, कोळसा गरम करून त्यावर तूप टाकलेलं आहे आणि त्याला छान स्मोक दिलाय. साक्षी मला मदत करत आहे बटर नान करण्यासाठी. ती गार्लिक बटर नान आम्ही करणार आहे, तर ती गार्लिक चॉप करत आहे आणि मी इथे करत आहे जिरा राईस. हा जिरा राईस मी सिंपल जसं आपण करतो त्याच पद्धतीने केलाय. तेल टाकलंय, त्यानंतर जिरे आणि एक मिरची टाकली आहे थोडीशी स्लिट करून. आणि आता जेवढं तांदूळ होतं, म्हणजे आता मी एक ग्लास तांदूळ घेतला या ग्लासाने, तर त्याच्याने दीड ग्लास पाणी टाकलं आणि आपण मीडियम गॅसवरती याची एकच शिट्टी काढून घेणार आहोत. म्हणजे आपला जो राईस आहे तो छान मोकळा होईल. बंद कर, बंद कर. त्याला थोडासा दम बसू दे आता अजून. आता मी इथे बनवत आहे बटर गार्लिक नान. तर उशीर झाला होता त्याच्यामुळे मी पीठ मळतानाचं शूट केलं नाही. तर मी यामध्ये जे आपण बटर गार्लिक नान बनवतो आहे ते गव्हाच्या पिठाचं बनवलं, मैद्याचं बनवलेलं नाही. मग तुम्हाला जेवढं तुमचं प्रमाण असेल तेवढं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये मीठ, थोडासा सोडा आणि थोडंसं दही घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. त्यानंतर याचे असे अशी पोळी लाटून घ्यायची, साधी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर त्यावरती असा छान बारीक केलेला लसूण आणि कलौंजी आणि कोथिंबीर टाकायची. आता माझ्याकडे म्हणजे मम्मीकडे कलौंजी नव्हती म्हणून मग कलौंजी टाकली नाही. तसं साहिल आणायला गेला होता पण दुकानामध्ये, जवळच्या दुकानामध्ये कलौंजी मिळाली नाही, तर मग कलौंजी काही टाकली नाही. तर या पद्धतीने करायचं, त्याला पलटवायचं, उलट्या साईडने त्याला पाणी लावायचं आणि जी ओली असते बाजू पाणी लावलेली ती तव्यावर टाकायची, म्हणजे ती तव्याला चिटकते आणि जेव्हा थोडंसं खालून शिजायला लागेल आणि वरती बबल्स येईल तेव्हा मग तवा पालथा करून आपल्याला ही बटर गार्लिक नान भाजून घ्यायची आहे. काय होतं, जेव्हा आपण नॉनस्टिक तवा घेतो तर ती तव्याला पोळी ही चिटकत नाही, हा जो नान आहे तो चिटकत नाही, तो निघून येतो. मग अशा वेळेस तुम्ही चिमट्याने पण असं गॅसवर ठेवून भाजू शकता. हे बघा, मस्त आपलं हे बटर गार्लिक नान भाजलेलं आहे. आता बटर गार्लिक नान आहे तर बटर तर मस्त लावायलाच पाहिजे, तर याला भरपूर बटर लावायचं आणि अशी ही बटर गार्लिक नान एन्जॉय करायची. हे जे नान आहे हे गरम गरमच छान लागतात म्हणून सगळ्यांना आम्ही बसवलं आणि शेवटी मी, साक्षी आणि हर्षा आम्ही शेवटी जेवायला बसलो.
आणि साक्षी आम्ही आता जेवत आहे. आणि भाजी तर हर्षाने केली आणि नान मी केलं. आणि आता हे आहे माझे फादर, पप्पा. आणि <laughs> हत्तम थोडीशी आवाज कमी कर ना ग. हे आहे माझे पप्पा. इथे चंद्रपूरमध्ये त्यांचं एक मस्त हॉटेल आहे. तर मी सकाळी तुमच्याशी ती क्लिप पण शेअर केली. आणि आता जे आम्ही बनवलं तर आता आम्ही तर कधीतरीच येतो, तर विचारू आता पप्पांना की कसं वाटलं. कसं वाटलं भाजी?
छान वाटलं, छान भाजी, छान भाजी छान झाली होती, एकदम सुंदर.
सुंदर.
हां, हॉटेलात जेवल्यासारखं वाटलं मला.
हम्म.
मग
ह्याच्यापेक्षा त्या दिवशीची छान झाली होती, है ना ग? हम्म. मग आता आम्ही दोघी जणी हॉटेल उघडतो
उघडा ना, उघडा, चांगलं आहे.
नाशिकमध्ये.
ठीक.
मग तू अपडाऊन करत जा.
आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही falooda एन्जॉय केला आणि आज साक्षीने बनवला होता पिस्ता falooda आणि तो मस्त एन्जॉय केला. त्यावरती व्हॅनिला आईस्क्रीम टाकून सगळ्यांनी एन्जॉय केला. हे बघा, सगळ्यांनी रिव्ह्यू दिलेले आहे, मस्त झाला मस्त झाला. आज संडे स्पेशल डिनर मस्त हेवी झालं होतं. त्यानंतर falooda वगैरे खाऊन झाल्यानंतर थोडासा वॉक करायला पाहिजे म्हणून मग आम्ही सगळे वॉकला निघालो. मम्मी आणि काकू नाही निघाली आणि बाकी आम्ही सगळे वॉकला निघालो.
इथे मला थोडंसं पिंपल्स वगैरे आलेले दिसत आहे, कारण गरमी खूप आहे, ऑइली स्किन होते आणि ऑइली स्किन जर असेल तर बरेच पिंपल्स वगैरे मला येतात. तर इथे तुम्ही बघू शकता असे पिंपल आलेला आहे, इथे पण येऊन गेला आता. आणि आता जो माझा लुक आहे त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण मी भरपूर ऑइलिंग केलेलं आहे केसांना. आणि आज आहे कदाचित चार पाच दिवस झालेले आहे आणि आज आहे शुक्रवार. मी आता हा जो व्हिडिओ आहे तो एडिट करत होती आणि लक्षात आलं की मी त्याचा आउटरो शूट केला नाही, तर म्हटलं चला ते पण शूट करून घ्यावं. आणि त्या दिवशी मग आम्ही संध्याकाळी फिरून वगैरे आलो. फिरून आल्यानंतर
छान आंघोळ केली आणि त्याच्यानंतर आराम केला. तर असा काहीसा संडे आम्ही स्पेंड केला इथे माहेरी. आणि अशी अशीच मजा मस्ती असते जेव्हा आपण घरी असतो, माहेरी असतो आणि मम्मी पप्पा दोघं पण घरात असतात. तर ॲक्च्युली जसं मी म्हटलं की पप्पांचं हॉटेल आहे, तर इतर वेळेस तर ते हॉटेलमध्येच असतात, रात्री उशीरच होतो त्यांना यायला. पण संडेला थोडं लवकर येतात संध्याकाळी, त्याच्यामुळे थोडासा वेळ त्यांच्यासोबत स्पेंड करायला मिळतो. हे तर मी आम्ही आत्ता म्हणतोय, लहानपणी तर आम्हाला तेही मिळत नव्हतं. पप्पा कधी येतात आणि कधी जातात ते पण काही कळत नव्हतं, म्हणजे कारण ते भेटतच नव्हते. त्यांनी आमचे लाड वगैरे असे काही त्यांना पुरवलेच नाही असं म्हटलं तरी चालेल. मग आत्ता जे काही आम्हाला मिळतंय, जे काही प्रेम मिळतंय, तर तेच आम्ही आपल्या जवळ ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि चला, याच नोटवरती मी या व्हिडिओला एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.